नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये आता जी मंजू आहे ती गायब झालेली आहे आणि सगळेजण त्या मंजूच्या शोधात आहे, पण आता ती मंजू कुणाला सापडत नाही आहे. तर आता इकडं ठाकूर साहेब तात्यासाहेबांना भेटायला येतात आणि ते बोलत असतात. तर तात्यासाहेबांना ठाकूर साहेब म्हणतात की हे बघा तात्यासाहेब, जर आपण आता मंजूला जर गायब केलं तर आता सत्याबरोबर बाहेर येईल, कारण की त्याचा मंजूमध्ये खूप जीव आहे आणि त्यामुळं तो बाहेर येईल. आपण आता मंजूलाच गायब करूयात असा त्यांचा प्लॅन होतो. तर आता इकडं जी मंजू असते तिला सगळेजणं शोधतात. अमृता पोलीस स्टेशनमध्ये शोधायला येते मंजू तिथे आहे का, आणि तो बलमा शोधायला येतो मंजू पोलीस स्टेशनमध्ये आहे का. सगळेजणं तिथे येतात आणि म्हणतात मोरे सर मंजू आहे की ते. तर आता लगेच मोरे सर म्हणतात नाही नाही बलमा तू सापडला नाही का मंजूला? तर तो म्हणतो की नाही ना, वाघमारे वहिनी त्यांच्या घरी पण नाही आहे, सत्याच्या घरी मी बघून आलो आहे. अमृता म्हणते की दीदी आज घरीच आली नाही आहे, दीदी कुठं गेली आहे काय माहिती, तिचा फोन पण लागत नाही आहे, आमच्या सगळ्यांचा खूप जीव लागला आहे. तर आता मोरे सर म्हणतात आता आपण शोध मोहीम सुरू करूया, तुम्ही घाबरू नका, आपण लवकरच मंजूला शोधून काढूयात असं ते म्हणतात. तर आता कुणाला समजत नाही नेमकं मंजू कुठं गायब झाले आहे. सत्या इकडं खूप घाबरलेला असतो, त्याला असं वाटतं की मंजू काहीतरी अडचणीत आहे, पण आता त्याला काही करता येत नाही, त्याला बाहेर पण येता येत नाही. तर आता इकडं बलमाला त्यांना कळतं सत्या कुठं आहे. बलमा आणि त्याचा मित्र सत्याकडे येतात आणि म्हणतात सत्या तुला काहीतरी सांगायचं आहे, अरे तू सुरक्षित आहे पण मंजू वहिनी कुठंतरी गायब झाल्या आहेत, अरे त्या कुठंच नाही आहे. तर तो म्हणतो वाघमारे गायब झाल्यात, कुठं गेल्या वाघमारे, असं तो सत्या म्हणतो. तर आता सत्या लगेच सत्याला ते जर्किंग वगैरे टोपी वगैरे घालतो आणि गॉगल तिला आणून त्याचा पूर्ण लुक चेंज करतो आणि लुक चेंज केल्यानंतर तो आता मंजूला शोधायला निघतो. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये सत्या शोधू शकेल का मंजूला आणि मंजूला नक्की कुणी गायब केलं आहे हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.